नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, प्रेम प्रकरणातून होणाऱ्या हत्येची चर्चा आज संपूर्ण देशभरात चालू आहे. राजा रघुवंशी प्रकरणाचा अजूनही पूर्णपणे उलगडा झालेला नाही. या प्रकरणात अजूनही रोज नवनवीन खुलासे होत आहेत. बिहारची राजधानी पटनामध्ये सुद्धा असंच एक प्रकरण समोर आलं आहे. हे सगळं प्रकरण खूपच धक्कादायक आहे. एखाद्या चित्रपटाच्या कथानकाला सुद्धा लाजवेल असं हे प्रकरण आहे. मित्रांनो, प्रकरण काय आहे ते सविस्तर आपण पाहणारच आहोत, परंतु तुम्ही जर आज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर पाहूया सविस्तर घटना. रिंकू नावाची एक विवाहित महिला, तिला 3 मुलं होती. ती मागील 12 वर्षापासून आपल्या नवऱ्यापासून घटस्फोट न घेता वेगळी राहत होती. तिचे पती सोडून 2 युवकांसोबत अनैतिक संबंध होते. राजधानी पटनामध्ये रिंकूचं लग्न झालं. लग्नानंतर तिला 3 मुलं झाली. काही दिवसातच रिंकू पतीपासून वेगळी राहू लागली. ती त्यानंतर दुसऱ्याच एका तरुणाच्या प्रेमात पडली. त्याच्यासोबत तिचे अनैतिक संबंध चालू झाले. हळूहळू त्या प्रियकराच्या ड्रायव्हरसोबत तिचं बोलणं चालू होतं आणि रिंकू हळूहळू त्या ड्रायव्हरकडे आकर्षित होऊ लागली. प्रियकरासोबत 8 वर्ष अनैतिक संबंध ठेवल्यानंतर आता त्याच्याच ड्रायव्हरसोबत तिचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं. हे तिच्या आयुष्यातील तिसरं प्रेम होतं. ड्रायव्हरसोबत 5 वर्ष तिचं अफेअर चालू होतं. दोघांमध्ये बराच वेळ शरीरसंबंध झाले होते. आता तिला ड्रायव्हरचा कंटाळा आला होता. ती आता त्या ड्रायव्हरला टाळू लागली होती. ड्रायव्हर जेव्हा पण तिला भेटायला बोलवत होता, ती काही ना काही कारण सांगून नकार देत होती. या गोष्टीचा त्या ड्रायव्हरला खूप राग यायचा. तो रिंकूला तिचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत होता. थोड्या दिवसातच रिंकू ड्रायव्हरच्या त्रासाला कंटाळते आणि ती ड्रायव्हरचा मालक म्हणजेच तिचा प्रियकर याला सर्व काही सांगून टाकते. ते दोघे मिळून एक कट रचतात. तिचा प्रियकर विजय आणि त्याचा मित्र अश्विनी कुमार आणि ड्रायव्हरचं नाव सूरज असतं. ठरल्याप्रमाणे विजय आणि अश्विनी कुमार एक दिवस सूरजला फोन करून बोलवून घेतात. पार्टीच्या बहाण्याने त्याला दोघांच्या मध्ये गाडीवर घेतात आणि त्याला त्या दिवशी एका रूममध्ये नेऊन खूप दारू पाजतात. जेव्हा सूरज पूर्ण दारूच्या नशेमध्ये असतो तेव्हा विजय आणि अश्विनी कुमार त्याचा गळा आवळून त्याची हत्या करतात. मित्रांनो, तुम्हाला या घटनेविषयी काय वाटते कमेंट करून नक्की सांगा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.